बिडकिण हॉटेलमध्ये कुंटन खाण्याचा पोलिसांकडून पर्दाफाश देहविक्री व्यवसायात अडकलेल्या परप्रांतीय पाच पीडित महिला व हॉटेल मालक ताब्यात बिडकिण पोलीस स्टेशन हद्दीत बोकड जळगाव येथे असलेल्या आकाश बार अँड रेस्टॉरंट नावाच्या हॉटेलमध्ये अनेक दिवसापासून बार व रेस्टॉरंटच्या नावाखाली व्यवसाय जोमात सुरू होता याबाबत पथकाला मिळालेल्या माहितीवरून दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी एल सी बी ए पथकाने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष पोलीस ठाणे बिडकीन हद्दीतील हॉटेल आकाश बार अँड रेस्टॉरंट येथे बनावट ग्राहकांसह सापडा रचून रेड केली या दरम्यान देवकीसाठी हॉटेल मालकांनी ठेवलेल्या पाच महिला आढळून आल्या हॉटेल रेस्टॉरंट नावाचा वापर करून देहविक्री या ठिकाणी केली जात होती या ठिकाणी देहविक्री व्यवसायात अडकलेल्या परप्रांतीय बाहेर राज्यातील पाच पीडित महिला हॉटेल मालक यांना बिडकीन पोलीस ठाण्यात हजर केले असता एकूण छप्पन्न हजार नऊशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल ज्यामध्ये मोबाईल निरोध पॉकिटे रोख रक्कम ताब्यात घेतली असून बिडकीन पोलीस ठाण्यात सदर मुद्देमाल आणि दोन्ही पीडित महिलांना हजर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश रायसिंग राठोड वैभव चोवीस राहणार सिरसाडा तांडा अभाई सिल्लोड यांच्या विरुद्ध बिडकीन पोलीस ठाण्यात प्रणिती मानवी वाहतूक प्रतिबंध कायद्यां अधिनियम विविध कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला सदर आरोपी ताब्यात घेतले असून सदर कारवाई ग्रामीण एसपी डॉक्टर विनय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली एल पोलीस निरीक्षक सतीश वाघ एएसटीयू पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव पी एस आय शेषराव चव्हाण कपिल बनकर इर्षाद पठाण मनीषा साळवी यांनी केली आहे लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी ముక్తారా బాగులు నాగావ